व्हिडिओमध्ये आपण चालू घडामोडी पाहणार आहोत. आपल्या व्हिडिओचा पहिला प्रश्न बघा, प्रित्झकर पुरस्कार दोन हजार पंचवीसने कोणाला सन्मानित केले किंवा कोणाला प्रदान करण्यात आला? तर अतिशय I am P प्रश्न बघा, दोन हजार पंचवीसचा हा पुरस्कार आहे. त्यांचं नाव बघा लिऊ जियाकुन, लक्षात ठेवायचं बघा, यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. नेक्स्ट क्वेश्चन आहे बघा, आंतरराष्ट्रीय पातळीवरचा माता रमाई आंबेडकर पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? तर सीमा पाटील यांना हा जाहीर झालेला आहे. पहा कोणाला? सीमा पाटील यांना माता रमाई आंबेडकर पुरस्कार जाहीर झाला आहे. पुढचा प्रश्न आहे पहा, जागतिक दहशतवाद निर्देशांक दोन हजार पंचवीसमध्ये कोणता देश हा प्रथम क्रमांकावरती आहे? तर जागतिक दहशतवाद निर्देशांक दोन हजार पंचवीसमध्ये बुकिना फासो, कोणता बघा, बुकिना फासो हा प्रथम क्रमांकावरती आहे. जागतिक दहशतवाद निर्देशांक दोन हजार पंचवीसमध्ये भारताचा क्रमांक कितवा आहे किंवा भारत हा कितव्या स्थानावर आहे? तर भारत पहा चौदाव्या स्थानावरती आहे. कितव्या? चौदाव्या स्थानावरती आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल या व्हिडिओला नक्कीच लाईक करा. आजच्या व्हिडिओचं लाईकचं टार्गेट फक्त शंभर लाईक ठेवू. व्हिडिओ पाहता पाहता नक्कीच लाईक करा, कारण की या ठिकाणामधून आपल्याला नोकरी लागणार आहे आणि याला तुम्ही नक्कीच लाईक केलं पाहिजे, कारण की ज्ञान हे पाहिजे. आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. नेक्स्ट बघा, देशामध्ये महिला स्टार्टअपमध्ये कोणतं राज्य प्रथम स्थानावर आहे? तर महिला स्टार्टअपमध्ये कोणतं राज्य प्रथम स्थानावर आहे? तर आपलं महाराष्ट्र बघा, लक्षात ठेवायचं आहे, आपलं महाराष्ट्र राज्य महिलांच्या स्टार्टअपमध्ये प्रथम क्रमांकावरती बघा, प्रथम क्रमांकावरती. पुढचा प्रश्न आहे, जागतिक शाश्वत शिखर संमेलन दोन हजार पंचवीसचं आयोजन कोठे करण्यात आलं? जागतिक शाश्वत दोन हजार पंचवीस जे काय आयोजन आहे बघा ते नवी दिल्ली या ठिकाणी करण्यात आलं. ऑप्शन क्रमांक नाही या ठिकाणी, तर दिल्ली या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. केंद्र सरकारने उत्तराखंड राज्यामधील कोणत्या ठिकाणी बारा पॉईंट नऊ किलोमीटर लांबी बारा किलोमी बारा पॉईंट नऊ किलोमीटर लांबीच्या रोपवेला मंजुरी दिली आहे? तर सोनप्रयाग ते केदारनाथ, लक्षात ठेवा, सोनप्रयाग ते केदारनाथ. नेक्स्ट बघा, केंद्र सरकारने उत्तराखंड राज्यामधील कोणत्या ठिकाणी तर बारा पॉईंट चार किलोमीटर रोपवेला मंजुरी दिली. रोपवे म्हणजे काय, असं वरती एक वायरोप असतो, एक उडण खटोला असतो, त्यालाच काय म्हणतात बघा, रोपवे. गोविंद घाट ते हेमकुंड साहिब, लक्षात ठेवायचे बघा. इंडोर शॉट इंडोर शॉटपीमध्ये सोळा मीटर पार करणारी पहिली भारतीय महिला कोण ठरली आहे? तर कृष्णा जयशंकर ही ठरली बघा, कृष्णा जयशंकर. पुढचा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, पोलीस भरतीला वारंवार विचारलेला आहे बघा आणि इतर परीक्षेला सुद्धा. जागतिक महिला दिन कधी साजरा करण्यात येतो? तर आठ मार्चला जागतिक महिला दिवस असतो, लक्षात ठेवायचं आहे, आठ मार्चला जागतिक महिला दिवस साजरा केला जातो, बरोबर.
एका वर्षाच्या चालू घडामोडी मिळणार आहेत आणि त्या पण एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये बघा. त्याचबरोबर आपले जेवढे काही व्हिडिओ झाले असतील बघा, इतिहास, भूगोल, जे काही टॉपिक असेल बघा जी केचं, ते सगळे तुम्हाला या ठिकाणी प्रश्न मिळणार आहेत बघा. तुम्हाला फक्त एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये मिळणार आहेत. अतिशय कमी किमतीमध्ये बघा तुमचा जी केचा हा टॉपिक पूर्ण कव्हर होणार आहे आणि चालू घडामोडीबद्दल एकदम निश्चिंत राहायचं आहे बघा, सगळं तुम्हाला मिळणार आहे बघा. आपण जेवढे काही व्हिडिओ टाकलेले बघा त्याची पी डी एफ मिळणार आहे फक्त एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये. तुम्हाला दिलेला क्यू आर कोड स्कॅन करायचा आहे किंवा जो काही आपला फोनपे गुगल पे नंबर आहे बघा ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी, याला तुम्हाला काय करायचं आहे एकशे एकोणपन्नास रुपये सेंड करायचे आहेत आणि त्याच नंबरला बघा तुम्हाला व्हॉट्सअपला त्याचा स्क्रीनशॉट टाकायचा आहे बघा. लवकरात लवकर घ्या मित्रांनो, कारण की या ठिकाणी आपण शांततेच्या काळामध्ये अभ्यास केला तर आपल्याला पुन्हा रक्त सांडायची वेळ येणार नाही. आपली हीच खरी वेळ असते बघा अभ्यासाची, कारण की ज्यावेळेस पेपर येतात मग टायमाला विहीर खोदून काही उपयोग होणार नाही. त्यामुळे आत्ताच्या आत्ता आपल्याला हे
आहोत. आपल्या व्हिडिओचा अत्यंत आणि अत्यंत I am P प्रश्न आहे, कारण की येणाऱ्या पेपरमध्ये तुम्हाला हा प्रश्न पाहायला मिळू शकतो बघा. स्टार मारून सगळ्यांनी या ठिकाणी लिहून ठेवायचा आहे. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे बघा. प्रश्न काय बघा, सदुसष्टवा महाराष्ट्र केसरी कोण ठरला आहे? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. ऑप्शन क्रमांक एक पृथ्वीराज मोहोळ. लक्षात ठेवायचं आहे, सदुसष्टवा महाराष्ट्र केसरी ठरलेला आहे पहा. या ठिकाणी माहिती जर पाहिली, विजेता कोण आहे बघा, पृथ्वीराज मोहोळ. उपविजेता महेंद्र गायकवाड ठरलेला आहे बघा. महेंद्र गायकवाडचा दोन एक असा पराभव करून पृथ्वीराज या ठिकाणी विजयी ठरलेला आहे बघा. अतिशय I am P प्रश्न आहे. उपविजेता सुद्धा पेपरला विचारलं जातं. उपविजेता कोण आहे? महेंद्र गायकवाड. लक्षात ठेवायचं आहे. आणि महेंद्र गायकवाडचा दोन एक असा पराभव करून पृथ्वीराज विजयी ठरलेला बघा. स्पर्धा कितवी होती बघा, सदुसष्टवी स्पर्धा होती बघा. किती? सदुसष्टवी. ठिकाण कुठं? तर अहिल्यानगर. दिनांक बघा दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. लक्षात ठेवा. आत्तापर्यंत नगरमध्ये बघा ही चौथ्या वेळी महाराष्ट्र केसरी स्पर्धा पार पडली. पहिल्या वेळेस बघा एकोणीसशे अडुसष्टमध्ये, एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये, दोन हजार चौदामध्ये आणि दोन हजार पंचवीसमध्ये बघा आत्ता या ठिकाणी महाराष्ट्र केसरी स्पर्धा पार पडली. त्याचबरोबर पासष्टवा महाराष्ट्र केसरी कोण ठरले? तर कोण होते बघा, शिवराज राक्षे. सहासष्टवं कोण होतं? सिकंदर शेख. आणि सदुसष्टवा महाराष्ट्र केसरी कोण आहे? पृथ्वीराज मोहोळ. महाराष्ट्र केसरी स्पर्धेची सुरुवात एकोणीसशे एकसष्टला झाली होती बघा. प्रथम विजेते कोण होते बघा, दिनकर पाटील, सांगलीचे होते बघा दिनकर पाटील. सर्वाधिक तीन वेळा बघा, सर्वाधिक तीन वेळा महाराष्ट्र केसरी कोण ठरला आहे? तर विजय चौधरी, दोन हजार चौदा, पंधरा आणि सोळा ट्रिपल महाराष्ट्र केसरी म्हणून यांना ओळखलं जातं. त्याचबरोबर नरसिंग यादव दोन हजार अकरा, बारा आणि तेरा असं या ठिकाणी बघा हे दोघं जण ट्रिपल महाराष्ट्र केसरी आहेत. सलग तीन वेळा महाराष्ट्र केसरी ठरलेली मल्ल.
पुढचा प्रश्न, क्रिकेटमध्ये सर्वात जलद शतक करणारा दुसरा खेळाडू टिंबटिंब ठरला आहे. तर अभिषेक शर्मा, ऑप्शन क्रमांक एक अभिषेक शर्माने टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये बघा सर्वात जलद शतक केलेले बघा. अभिषेक शर्माने इंग्लंड विरुद्ध बघा टी ट्वेंटी सामन्यामध्ये सदोतीस चेंडूमध्ये शतक पूर्ण केलं, म्हणजे शंभर रन या ठिकाणी सदोतीस बॉलमध्ये कंप्लीट केली. हा सामना भारत विरुद्ध इंग्लंड असा वानखेडे स्टेडियमवरती मुंबई या ठिकाणी पार पडला होता. अभिषेक शर्माचे जे काही षटकारमध्ये रोहित शर्मा जे काही षटकार आहेत बघा त्यामध्ये रोहित शर्माचा विक्रम मोडला बघा. रोहित शर्माने टी ट्वेंटी सामन्यामध्ये दोन हजार सतरामध्ये श्रीलंकेविरुद्ध एका डावामध्ये दहा षटकार मारले होते बघा. आणि अभिषेक शर्माने रोहित शर्माचा हा विक्रम मोडलेला आहे. अभिषेक शर्माने इंग्लंड विरुद्ध बघा तेरा षटकार मारले बघा, किती तेरा षटकार मारले. लक्षात आताच बघितलं आपण रिव्हिजन मारूया. सदुसष्टव्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेचा विजेता कोण ठरला आहे? पृथ्वीराज मोहोळ. त्याचप्रकारे सदुसष्टव्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेचे उपविजेता कोण ठरलेला आहे? तर महेंद्र गायकवाड. भारतीय क्रिकेट नियामक महामंडळाकडून देण्यात येणारा सी के नायडू जीवनगौरव पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? सचिन तेंडुलकरला हा जाहीर झालेला आहे बघा. आर्थिक पाहणी अहवालानुसार अर्थव्यवस्थेचा वाढीचा दर आगामी दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षामध्ये किती राहण्याचा अंदाज व्यक्त केलेला आहे? तर सहा पॉईंट तीन ते सहा पॉईंट आठ इतका व्यक्त केलेला आहे पहा. आर्थिक पाहणी अहवालानुसार स्वतःच्या करवसुलीमध्ये राज्याच्या यादीमध्ये कोणतं राज्य प्रथम स्थानावर आहे? तर तेलंगणा हे राज्य बघा प्रथम स्थानावर आहे. कोणतं? तेलंगणा. स्वतःच्या सर्वाधिक करवसुली करणाऱ्या राज्याच्या करवसुलीच्या यादीमध्ये महाराष्ट्र चौथ्या क्रमांकावरती. कितव्या? चौथ्या. भारत जगामधील कितव्या क्रमांकाचा सर्वात मोठा मेट्रो ट्रेन सेवा देणारा देश बनला आहे? तर तिसरा सर्वात मोठा देश बनला आहे. अलीकडे कोणत्या राज्य सरकारने लाडली बहना निवास योजना चालू केली? तर मध्य प्रदेश राज्य सरकारने चालू केली आहे. दोन हजार पंचवीस या वर्षामध्ये कोणाला वायुसेना पदकाने सन्मानित करण्यात आलं? तर अक्षय सक्सेना. सलग दुसऱ्यांदा अंडर एकूण अंडर नाईन्टीन महिला टी ट्वेंटी विश्वचषक कोणत्या देशाने जिंकला? तर हा आपल्या भारत देशाने जिंकलेला आहे. हा सुद्धा अत्यंत आणि अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे बघा. इंडोनेशियाचा दोन हजार चोवीसचा क्रोमॅटिक फोटोग्राफी पुरस्कार जाहीर झाला आहे. तर बघा फोटोग्राफी क्षेत्रामधील बैजू पाटील यांना हा पुरस्कार मिळालेला आहे बघा. बैजू पाटील यांना लक्षात ठेवायचं आहे. प्रसिद्ध वन्यजीव छायाचित्रकार आहेत. दोन हजार चोवीसचा क्रोमॅटिक फोटोग्राफी पुरस्कार यांना जाहीर झाला आहे बघा. एकूण एकतीस देशामधील पासष्ट हजार छायाचित्रामधून बैजू पाटील यांच्या हत्तीच्या छायाचित्राची निवड करण्यात आली बघा. आलं लक्षात? हे छायाचित्र जिम कार्बेट जे काय आपलं उत उत्तराखंडमधलं जे काय अभयारण्य आहे त्याच्यामध्ये घेण्यात आलं होतं बघा. भारतातील पहिलं राष्ट्रीय उद्यान सुद्धा आहे बघा ते. नुकतेच सुशासन दिवस कधी साजरा करण्यात आला? तर लक्षात ठेवा, पंचवीस डिसेंबरला नुकतेच सुशासन दिवस साजरा करण्यात आला. कधी? पंचवीस डिसेंबरला, बरोबर. या ठिकाणी जर पाहिलं तर दरवर्षी पंचवीस डिसेंबरला अटल बिहारी वाजपेयी यांच्या जयंतीच्या दिवशी बघा सुशासन दिवस साजरा करण्यात येतो. अटल बिहारी वाजपेयी यांची बघा शंभरवी जयंती यावर्षी साजरी करण्यात आली आहे. अटल बिहारी वाजपेयी यांचा जन्म पंचवीस डिसेंबर एकोणीसशे चोवीसला ग्वालियर एम पीमध्ये झालेला आहे बघा, म्हणजे मध्य प्रदेशमध्ये. भारताचे ते तीन वेळा पंतप्रधान राहिले आहेत. सर्वात कमी काळासाठी पंतप्रधान होण्याचा विक्रम त्यांच्या नावावर आहे बघा. एकोणीसशे शहाण्णव मध्ये ते झाले होते फक्त तेरा दिवस. दोन हजार पंधरामध्ये भारतरत्न देऊन त्यांना सन्मानित सुद्धा करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न काय बघा, I C C under nineteen महिला विश्वकप दोन हजार पंचवीसचं आयोजन कोठे करण्यात येणार आहे? त्याचा करेक्ट आन्सर बघा मलेशियामध्ये बघा याचं आयोजन करण्यात येणार आहे बघा. लक्षात ठेवायचं आहे, मलेशियामध्ये आयोजन करण्यात येणार आहे. पुढचा प्रश्न बघा, I C C under nineteen महिला विश्वकप आयोजन मलेशिया, कालावधी असणार बघा अठरा जानेवारी ते दोन फेब्रुवारी या दरम्यान असणार आहे. पुढचा या ठिकाणी बघा दोन हजार तेवीसला पहिलं झालं होतं. भारतामधील पहिलं डिजिटल संग्रहालय कुठे सुरू करण्यात आलं? तर भारतातील पहिलं डिजिटल संग्रहालय बघा पुणे या ठिकाणी सुरू करण्यात आलं. लक्षात ठेवायचं पुणे या ठिकाणी. लक्षात नाव आहे बघा अभय प्रभावना. पुणे मुंबई महामार्गावर इंद्रायणी नदीच्या काठावर चालू करण्यात आलं. यामध्ये बघा जैन धर्मियांचा इतिहास आणि संस्कृतीबद्दल माहिती देण्यात आली आहे बघा. जैन धर्मियांचा इतिहास आणि संस्कृतीबद्दल माहिती. तीन पॉईंट पाच लाख चौरस फूट क्षेत्राच्या संग्रहालयही चालू करण्यात आलेलं आहे बघा. भारतातील पहिलं संविधान संग्रहालय, भारतातील पहिलं समुद्री संग्रहालय आणि भारतातील पहिलं चंदन संग्रहालय हे लक्षात ठेवा. पहिलं संविधान संग्रहालय हरियाणामध्ये, भारतातील पहिलं समुद्री संग्रहालय कुठं? गुजरात लोथल या ठिकाणी. आणि चंदन बघा, चंदन कुठे? कर्नाटकमध्ये. चंदन संग्रहालय कर्नाटक राज्यामध्ये. महाराष्ट्राचे विधानसभेचे अध्यक्षपदी नियुक्ती कोणाची झाली आहे? तर राहुल नार्वेकर यांची बघा महाराष्ट्राच्या विधानसभेचे अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली बघा राहुल नार्वेकर यांची. राहुल नार्वेकर हे कितव्यांदा महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष बनले आहेत? तर बघा दुसऱ्यांदा हे बनले आहेत. कितव्यांदा? दुसऱ्यांदा हे बनलेले आहेत. पुढचा प्रश्न पहा, संयुक्त काय प्रश्न आहे बघा, संयुक्त राष्ट्रसंघाने कोणता दिवस हा जागतिक ध्यान दिवस म्हणून जाहीर केला आहे? तर बघा एकवीस नोव्हेंबर, लक्षात ठेवायचे बघा ते एकवीस डिसेंबर, एकवीस डिसेंबर हा जागतिक ध्यान दिवस म्हणून जाहीर केलेला आहे बघा. इंदिरा गांधी शांतता पुरस्कार दोन हजार चोवीस हा कोणास मिळाला आहे? तर मिशेल बॅचलेट, लक्षात ठेवायचं आहे मिशेल बॅचलेट यांना हा मिळालेला आहे.
पंधराव्या महाराष्ट्र विधानसभेचे हंगामी अध्यक्ष कोण होते? तर कालिदास कोळंबकर हे पंधराव्या महाराष्ट्र विधानसभेचे हंगामी अध्यक्ष होते. पहा, पुढचा प्रश्न आहे, जागतिक व्यापार संघटना महासंचालकपदी कोणाची नियुक्ती झालेली आहे? तर डॉक्टर ग्नोजी ओकांजो इवेला यांची नियुक्ती झालेली आहे. भारतीय रिझर्व्ह बँकेचे नवीन गव्हर्नर कोण बनले आहेत? तर संजय मल्होत्रा. लक्षात ठेवा, भारतीय रिझर्व्ह बँकेचे संजय मल्होत्रा हे बनले आहेत. संजय मल्होत्रा हे भारतीय रिझर्व्ह बँकेचे कितवे गव्हर्नर बनले आहेत? ते सव्वीसवे गव्हर्नर बनले आहेत. लक्षात ठेवायचे, सव्वीसवे गव्हर्नर बनलेले आहेत. महाराष्ट्राचे माजी राज्यपाल एम एस एम कृष्णा यांचं निधन झालं, तर ते महाराष्ट्राचे कितवे राज्यपाल होते? तर ते महाराष्ट्राचे पहा अठरावे राज्यपाल होते. कितवे? अठरावे राज्यपाल होते. संयुक्त राष्ट्राचा चॅम्पियन ऑफ अर्थ जीवनगौरव पुरस्कार कोणाला जाहीर झाला? तर डॉक्टर माधव गाडगीळ यांना बघा संयुक्त राष्ट्राचा चॅम्पियन ऑफ अर्थ जीवनगौरव पुरस्कार यांना जाहीर झालेला आहे बघा. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन परिसराला कोणाचं नाव देण्यात आलं आहे? तर छत्रपती शिवाजी महाराज. लक्षात ठेवायचं आहे, अखिल भारतीय मा मराठी साहित्य संमेलनाचं जे काही परिसर आहे बघा, परिसराला छत्रपती शिवाजी महाराज यांचं नाव देण्यात आलेलं आहे. पहा, खेलो इंडियाची हिवाळी खेळ दोन हजार पंचवीस कोठे होणार आहेत? तर जम्मू आणि काश्मीर लडाख या ठिकाणी बघा खेलो इंडिया दोन हजार पंचवीसचे जे काही खेळ आहेत पहा ते होणार आहेत. बुद्धिबळ विश्वविजेतेपद पटकावणारा सर्वात तरुण बुद्धिबळपटू कोण ठरला आहे? तर लक्षात ठेवा डी गुकेश. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे आणि I am P सुद्धा आहे बघा. डी गुकेश बुद्धिबळ विश्व विजेतेपद पटकावणारा सर्वात तरुण बुद्धिबळपटू डी गुकेश हा ठरलेला आहे. नेक्स्ट बघा, जागतिक अजिंक्यपद बुद्धिबळ स्पर्धा दोन हजार पंचवीस दोन हजार चोवीस ही कोणत्या देशामध्ये आयोजित केली होती? तर सिंगापूरमध्ये ही आयोजित केली होती. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला आवडला असेल किंवा असेच व्हिडिओ पाहिजे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच ऑन करा आणि या व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा. बघा, लाईक केल्यावर कळतं माझी मेहनत शंभर टक्के काम करते. तर या व्हिडिओचं लाईकचं टार्गेट फक्त आपण पाचशे लाईक ठेवू. पाचशे लाईक तुम्ही नक्की कंप्लीट करताल, थेंबे थेंबे तळे साचे. त्यामुळे तुम्ही जेवढे पण पाहत असाल तेवढे नक्कीच एक लाईकच्या बटनावर टच करा. तर बघा, जागतिक बुद्धिबळ स्पर्धेमध्ये डी गुकेशने अंतिम सामन्यामध्ये कोणत्या देशाचा खेळाडूचा पराभव केला? तर चायनीजचा होता बघा, लक्षात ठेवायचं चायनीज. नेक्स्ट बघा, टाइम मासिकमधून पर्सन ऑफ the year दोन हजार चोवीस हा पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? बघा, टाइम मासिकाचा पर्सन ऑफ the year तर डोनाल्ड ट्रम्प यांना बघा हा पुरस्कार मिळालेला आहे बघा. कोणाला? डोनाल्ड ट्रम्प यांना. टाइम मासिकाचा पर्सन ऑफ the year हा पुरस्कार डोनाल्ड ट्रम्प यांना कितव्यांदा मिळालेला आहे पहा, तर दुसऱ्या वेळेस त्यांना हा पुरस्कार मिळालेला आहे बघा. किती वेळेस? दुसऱ्या वेळेस. पुढचा प्रश्न आहे बघा, फिफा विश्वचषक दोन हजार चौतीसचं आयोजन कोठे करण्यात येणार आहे? तर सौदी अरेबिया या ठिकाणी बघा दोन हजार चौतीसचं आयोजन करण्यात येणार आहे पहा.
जागतिक हिंदू इकॉनॉमिक, काय प्रश्न आहे, जागतिक हिंदू इकॉनॉमिक परिषद दोन हजार चोवीसचं आयोजन कुठे करण्यात आलं होतं? तर मुंबईमध्ये बघा हे करण्यात आलं होतं. लक्षात ठेवायचं आहे, मुंबईमध्ये हे करण्यात आलं होतं. राष्ट्रीय पंचायत पुरस्कार दोन हजार चोवीस महाराष्ट्रामधील कोणत्या ग्रामपंचायतीला मिळालेला आहे? तर मानेची वाडी ग्रामपंचायतीला बघा राष्ट्रीय पंचायत पुरस्कार दोन हजार चोवीस हा देण्यात आलेला आहे. मानेची वाडी ग्रामपंचायत कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर मित्रांनो ही सातारा जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. कुठं? सातारा जिल्हा. लक्षात ठेवायचं बघा सातारा. नेक्स्ट पहा, मुख्यमंत्र्यांचा प्रधान सचिवपदी कोणाची नियुक्ती झाली आहे? तर अश्विनी भिडे यांची बघा मुख्यमंत्र्यांच्या प्रधान सचिवपदी नियुक्ती झालेली आहे बघा अश्विनी भिडे यांची. संजीव खन्ना भारतीय सर्वोच्च न्यायालयाचे कितवे सरन्यायाधीश आहेत? बघा संजीव खन्ना तर हे एक्कावन्नवे सरन्यायाधीश आहेत. लक्षात ठेवायचं आहे, एक्कावन्नवे सरन्यायाधीश आहेत. नुकताच भारतीय राज्य घटना निर्मितीचा टिंबटिंब महोत्सव साजरा करण्यात आला. तर बघा अमृत महोत्सव भारतीय राज्य घटना निर्मितीचा या ठिकाणी साजरा करण्यात आला. कोणता? अमृत महोत्सव. बंगालच्या उपसागरामध्ये आलेल्या वादळाला फेंगल हे चक्रीवादळ कोणत्या देशाने नामकरण केलं? तर सौदी अरेबिया याचं करेक्ट आन्सर आहे बघा. लक्षात ठेवायचं आहे, सौदी अरेबिया याचं करेक्ट आन्सर आहे पहा. नेक्स्ट पहा, नुकतेच राष्ट्रपतींच्या हस्ते किती बालकांना राष्ट्रीय बाल पुरस्कार देण्यात आले? तर बघा सतरा जणांना हा पुरस्कार देण्यात आला. बघा पी एम राष्ट्रीय बाल पुरस्कार दोन हजार पंचवीस. बघा राष्ट्रपतींच्या हस्ते सतरा बालकांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. पहा या ठिकाणी जर पाहिलं पुरस्काराचं स्वरूप काय आहे? एक पदक, प्रमाणपत्र, एक लाख रुपये आणि हा पुरस्कार महिला आणि बाल विकास मंत्रालयाकडून दिला जातो. बघा पाच ते अठरा वर्षादरम्यान हा पुरस्कार दिला जातो. बघा सात क्षेत्रामध्ये हा पुरस्कार देण्यात येतो. इनोव्हेशन, त्याच्यानंतर कला आणि संस्कृती, विज्ञान, पर्यावरण तंत्रज्ञान, सामाजिक सेवा, खेळ आणि शौर्यामध्ये हा पुरस्कार देण्यात येतो. पहा नुकतेच सिनियर राष्ट्रीय बॅडमिंटन चॅम्पियनशिप महिला एकेरीचा किताब कोणी जिंकला? तर बघा देविका सिहागने हा किताब जिंकलेला आहे. पहा सिनियर राष्ट्रीय बॅडमिंटन चॅम्पियनशिप ही शहाऐंशीव्या क्रमांकाची स्पर्धा आहे. बघा महिला एकेरीचा विजेता दिविका सिहाग आणि पुरुष एकेरी कोण आहे? बघा एम रघु. टिंबटिंब यांनी महाराष्ट्र पोलीस दलाला ध्वज प्रदान केला. तर पंडित जवाहरलाल नेहरू यांनी बघा ध्वज प्रदान केला होता. भारतीय पोलीस सेवेचे जनक म्हणून कोणाला ओळखलं जातं? तर सरदार वल्लभभाई पटेल यांना बघा ओळखलं जातं. नेक्स्ट पहा, महाराष्ट्र राज्य राखीव पोलीस दलाची स्थापना केव्हा झाली? तर एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये. लक्षात ठेवा एकोणीसशे अठ्ठेचाळीसला महाराष्ट्र राज्य म्हणजे जे की आपलं S R P A S R पीची स्थापना एकोणीसशे अठ्ठेचाळीसला झाली होती. राज्य राखीव पोलीस दलाचा रेजिंग डे कधी असतो? तर सहा मार्चला असतो, हे पण लक्षात ठेवायचं आहे. मुंबईचे विशेष पोलीस आयुक्त कोण आहेत? तर देवेंद्र भारती हे आहेत. पुढचा प्रश्न आहे बघा, महाराष्ट्राचे गृहमंत्री कोण आहेत? तर देवेंद्र फडणवीस हे आपले गृहमंत्री आहेत. बघा गृहराज्यमंत्री शहर कोण आहेत? हे लक्षात ठेवा, योगेश कदम हे आहेत. कोण आहेत? योगेश कदम.
त्याच्यानंतर बघा, महाराष्ट्र पोलीस दलाचं मुख्यालय कुठे आहे? तर मुंबईमध्ये बघा. महाराष्ट्र पोलीस दलाचं मुख्यालय हे मुंबई या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. पुढचा प्रश्न काय बघा, महाराष्ट्रामध्ये एकूण किती पोलीस परिक्षेत्र आहेत? तर एकूण आठ पोलीस परिक्षेत्र आहेत. महाराष्ट्र राज्याच्या पोलीस ध्वजावर कोणत्या ताराचं चिन्ह आहे? तर पंचकोनी. लक्षात ठेवायचं आहे, पंचकोनी ताऱ्याचं चिन्ह आहे. भारताचे गृहमंत्री कोण आहेत? अमित शहा. कोण आहेत? अमित शहा. महाराष्ट्रामध्ये सध्या एकूण किती पोलीस आयुक्तालय आहेत? तर बारा पोलीस आयुक्तालय आहेत. मा महाराष्ट्र पोलीस स्मृती दिवस कधी असतो? एकवीस ऑक्टोबरला असतो बघा. महाराष्ट्र राज्याचे गृहराज्यमंत्री ग्रामीण कोण आहेत? तर पंकज भोयर हे आपलं बरोबर उत्तर आहे बघा. नेक्स्ट बघा, खालीलपैकी आपल्याला अयोग्य जोडी ओळखायची पहा. तर लक्षात ठेवा, मुंबई पोलीस आयुक्त विवेक फणसळकर बरोबर आहे. मुंबईचे विशेष पोलीस आयुक्त देवेंद्र भारती सुद्धा बरोबर आहे. महाराष्ट्राचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस हे सुद्धा बरोबर आहे. भारताचे गृहमंत्री राजनाथ सिंह आहेत का नाही? तर कोण आहेत बघा, अमित शहा आहे बघा. लक्षात ठेवायचं आहे, अमित शहा. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्य गुप्तवार्ता प्रबोधिनी कोठे आहे? तर पुणे या ठिकाणी बघा महाराष्ट्र राज्य गुप्तवार्ता प्रबोधिनी आपल्याला पाहायला मिळते. महाराष्ट्र पोलीस दलाचं प्रशासन मुंबई पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्ननुसार चालतं बघा. लक्षात ठेवायचं, एकोणीसशे एक्कावन्ननुसार काय चालत चालतं पहा. महाराष्ट्रातील पहिल्या महिला I P S अधिकारी कोण होत्या? तर मीरा बोरवणकर ह्या महाराष्ट्रामधील पहिल्या महिला I P S अधिकारी होत्या. लक्षात ठेवा, I P S अधिकारी. महाराष्ट्रामधील तेरावे पोलीस आयुक्तालय कोणते बनणार आहे? तर नांदेड हे बघा आपल्या महाराष्ट्रातील तेरावे पोलीस आयुक्तालय बनणार आहे. पुढचा प्रश्न काय बघा, महाराष्ट्र पोलीस वर्धापन दिवस कधी साजरा केला जातो? तर दोन जानेवारीला हा साजरा केला जातो. लक्षात ठेवा. कि नुकतेच किती खेळाडूंना मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आला आहे? तर चार खेळाडू आहेत बघा. किती? चार खेळाडूंना सन्मानित करण्यात आलं आहे पहा. तर बघा, मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार क्रीडा मंत्रालयाकडून या पुरस्काराची घोषणा करण्यात आली. आणि चार खेळाडू कोण आहेत पहा. आत्ताच पाहिलं आपण डी गुकेश, आत्ताच पाहिलं तो बुद्धिबळपटू आहे. हरमप्रीत सिंग हॉकी संदर्भामध्ये, डी गुकेश बुद्धिबळपटू आहे. प्रवीण कुमार बघा पॅरा खेळाडू आहे आणि मनु भाकर नेमबाज आहे बघा. चार खेळाडूंना हा पुरस्कार देण्यात आला आहे बघा. पहिला पुरस्कार एकोणीसशे ब्याण्णवमध्ये विश्वनाथ आनंद यांना देण्यात आला होता आणि ते बुद्धिबळ या खेळाच्या संदर्भामध्ये. पूर्वी या पुरस्काराचं नाव होतं राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार. नावामध्ये बदल दोन हजार एकवीसमध्ये करण्यात आला आणि मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार असं नाव करण्यात आलं बघा. किती रक्कम भेटते? तर पंचवीस लाख रुपये या ठिकाणी रक्कम भेटते. लक्षात ठेवायचे. दोन हजार तेवीसमध्ये सात्विक राईज सात्विक साईराज रंक रेड्डी बॅडमिंटन संदर्भामध्ये यांना मिळाला होता आणि चिराग शेट्टी बॅडमिंटन या दोघांना या ठिकाणी हा पुरस्कार देण्यात आला होता. बरोबर. राष्ट्रीय क्रीडा पुरस्कार दोन हजार चोवीसचे विजेते जर पाहिले तर मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार डी गुकेश, हरम हरमनप्रीत सिंग, प्रवीण कुमार आणि मनु भाकर अशा चार व्यक्तींना हा पुरस्कार देण्यात आला बघा. मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार दोन हजार चोवीस. बरोबर. अर्जुन पुरस्कार भरपूर जणांना देण्यात आला बघा. ज्योती याराजी ॲथलेटिक्स संदर्भामध्ये, अन्नू राणी बघा ॲथलेटिक्सचे, त्याचप्रकारे नीतू नीतू हा बॉक्सिंग संदर्भामध्ये पहा, स्वीटी सुद्धा बॉक्सिंग, वंतिका अग्रवाल बुद्धिबळ, सलीमा Tete hockey, Abhishek hockey, Sanjay hockey, Jarmanpreet Singh hockey, Sukhjeet Singh hockey, Rakesh Kumar para तिरंदाजी, Preeti Pal para athletics, Jeevanchi Deepti para athletics, Ajit Singh para athletics, Sachin Sarjerao Khilari para athletics, Dharambir para athletics, Pranav Surma para athletics, H Hokato Sema para athletics, SIM सिमरनसुद्धा para athletics. Para ॲथलेटिक्सला भरपूर जणांना देण्यात आलं आहे. त्याचप्रकारे तुलसीमती मुरुगेसन ही पॅरा बॅडमिंटन आहे बघा. Nithya Shri Sumathi Sivan para badminton, Manisha Ramdas para badminton, Kapil Parmar ही पॅरा जुदोमध्ये त्यांना देण्यात आलं आहे बघा. अशा भरपूर जणांना अर्जुन पुरस्कार मिळालेला आहे. या ठिकाणी पहा, अर्जुन पुरस्कार आजीवन दोन हजार चोवीस विजेता सुचा सिंग बघा ॲथलेटिक्स, मुरलीकांत राजाराम पेटकर पॅरा जलतरणपटू बघा. द्रोणाचार्य पुरस्कार दोन हजार चोवीस हा कोणाला मिळालेला आहे बघा. नियमित श्रेणीमध्ये सुभाष राणा पॅरा शूटिंग संदर्भामध्ये, दीपाली देशपांडे शूटिंग आणि संदीप सागवान हॉकी यांना हा द्रोणाचार्य पुरस्कार मिळाला आहे. जीवन गौरव पुरस्कार एस मुरलीधरन बॅडमिंटन संदर्भामध्ये. त्याच्यानंतर आर्मांडो अग्नेलो कोलाको याला फुटबॉल संदर्भामध्ये हा पुरस्कार मिळालेला आहे. पुढचा पुरस्कार आहे बघा राष्ट्रीय क्रीडा प्रोत्साहन पुरस्कार फिजिकल एज्युकेशन फाउंडेशन ऑफ इंडियातर्फे मिळालेला आहे. बरोबर. त्याच्यानंतर पुढचे पुरस्कार आपण बघूयात. नुकतेच संतोष ट्रॉफीचा विजेता संघ कोणता ठरला आहे? तर पश्चिम बंगाल हा विजेता संघ ठरलेला, लक्षात ठेवायचं, पश्चिम बंगाल हा विजेता संघ ठरलेला आहे बघा. संतोष ट्रॉफी दोन हजार चोवीसमध्ये अठ्ठ्याहत्तरवं एडिशन होतं बघा. बरोबर. ही फुटबॉल स्पर्धा आहे बघा, लक्षात ठेवा, संतोष ट्रॉफी फुटबॉल स्पर्धा आहे. जो काही शेवटचा सामना आहे केरळ आणि पंजाब दरम्यान झाला होता, ते पश्चिम बंगाल संघ विरुद्ध झाला होता आणि विजेता या ठिकाणी पश्चिम बंगाल राहिलेला आहे पहा. नुकतेच अठराव्या हत्ती पर्यटन महोत्सवाचं आयोजन कोणत्या देशामध्ये करण्यात आलं होतं? तर नेपाळमध्ये बघा याचं आयोजन करण्यात आलं होतं बघा. नुकतेच you I D A आयचे प्रमुख कोण बनले आहेत? तर भुवनेश्वर कुमार बघा you I D A आयचे प्रमुख बनले आहेत पहा. लक्षात ठेवायचं आहे, हे बनलेले आहेत. नेक्स्ट पहा, त्याचा लॉंग फॉर्म जर पाहिला, Unique Identification Authority of India. स्थापना अठ्ठावीस जानेवारी दोन हजार नऊला झालेली बघा. ही एक वैधानिक बॉडी आहे. याचा उद्देश काय आहे बघा, उद्देश बघा युनिक आयडेंटिफिकेशन नंबर म्हणजे सर्व भारतीयांना नंबर देण्यासाठी हे केण्यात आले बघा. आधार ही योजना जगामधील सर्वात मोठी बायोमेट्रिक प्रणाली बघा. आधार नंबर हा बारा अंकी असतो. महत्त्वाच्या नियुक्त्या या ठिकाणी जर पाहिल्या तर अमरप्रीत सिंग या भारतीय हवाई दलाचे प्रमुख बनलेले आहेत. दिनेश कुमार त्रिपाठी भारतीय नौदलाचे प्रमुख आहेत. उपेंद्र द्विवेदी भारतीय नौसेनेचे प्रमुख आहेत. राष्ट्रीय महिला आयोग याचे कोण बनले आहेत बघा, विजया रहाटकर. महाराष्ट्राच्या मुख्य सचिव सुजाता सौनिक हे आहेत. महाराष्ट्राचे पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला या आहेत. लक्षात ठेवायचं आहे. परकीय गुंतवणुकीमध्ये महाराष्ट्र हा देशामध्ये कितव्या स्थानी आहे? तर महाराष्ट्र हा पहिल्या स्थानावर हा परकीय गुंतवणुकीमध्ये राहिलेला आहे बघा. राज्यामधील विदेशी गुंतवणुकीत बघा, राज्यातील विदेशी गुंतवणुकीमध्ये वार्षिक सरासरीच्या पंच्याण्णव टक्के गुंतवणूक अवघ्या सहा महिन्यामध्ये झाली बघा. सहा महिन्यातील परदेशी गुंतवणूक महाराष्ट्र एक नंबरला आलेले बघा. अवघ्या सहा महिन्यामध्ये एक लाख तेरा हजार दोनशे छत्तीस कोटी रुपये इतकी परकीय गुंतवणूक महाराष्ट्रामध्ये झालेली आहे. परती परकीय गुंतवणुकीमध्ये देशातील राज्य क्रमवारी एक नंबर महाराष्ट्र, कर्नाटक, गुजरात, दिल्ली आणि तमिळनाडू आपलं या ठिकाणी पाहिलं. महाराष्ट्राची स्थापना एक मे एकोणीसशे साठला झालेली आहे. मुख्यमंत्री कोण आहेत? तर बघा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत. राज्यपाल सी पी राधाकृष्णन. राजधानी कोणती? मुंबई. पहा, कुंभमेळा कोणत्या ठिकाणी आयोजित होणार आहे? तर प्रयागराज. लक्षात ठेवायचे प्रयागराज या ठिकाणी. ठिकाण प्रयागराज, उत्तर प्रदेश, बरोबर. गंगा आणि यमुनेच्या संगमावर होणारे आयोजन बघा तेरा जानेवारी ते सोळा सव्वीस फेब्रुवारी. लक्षात ठेवायचं आहे. भाविक चाळीस ते पंचेचाळीस कोटी इतके येणारे बघा. कुंभ आणि महाकुंभमधला फरक लक्षात ठेवा. कुंभमेळा बघा दर बारा वर्षांनी चारपैकी एका ठिकाणी आयोजित केला जातो, तर अर्धा कुंभमेळा सहा वर्षांनी हरिद्वार आणि प्रयागराज या ठिकाणी होतो. दर.